सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारला जातो की प्लेटलेटची संख्या खूप वाढलेली असेल, प्लेटलेट्स प्रमाणापेक्षा जास्त वाढलेले असतील तर ते कॅन्सरचं लक्षण असतं का, किंवा अधिक प्लेटलेट्स कॅन्सर चे सिम्पटम आहे का? तर याचं उत्तर आहे की शंभर पैकी नव्याण्णव टक्के असे चान्सेस नाहीत, पण एक टक्का कुठेतरी असे चान्सेस असू शकतात की जर तुमचे प्लेटलेट काउंट कायम वाढलेले असतील तर ते कॅन्सरचं एक चिन्ह असू शकतं. परंतु नव्याण्णव टक्के केसेसमध्ये हे कॅन्सरचं लक्षण किंवा कॅन्सर असेलच असं नाही. तर आता प्लेटलेट वाढलेले असणं म्हणजे किती, तर दीड लाख ते साडेचार लाख हा नॉर्मल प्लेटलेट काउंट आहे. एका हेल्दी माणसाचे प्लेटलेट दीड लाख ते साडेचार लाख या दरम्यान असतात. साडेचार लाख ते सहा लाख इथपर्यंतचे असलेले प्लेटलेट देखील नॉर्मलच मानले जातात. सहा लाखापर्यंत जर तुमचा प्लेटलेट काउंट असेल तर त्यामध्ये काही घाबरण्यासारखं नाही असं मला वाटतं. परंतु सहा लाखापेक्षा सहा लाख ते नऊ लाख या दरम्यान जर तुमचा प्लेटलेट काउंट सतत राहत असेल तर तुम्हाला तुमचं ब्लड स्कॅनिंग पूर्णपणे करून घ्यावं लागेल, तुमच्या पूर्ण शरीराचं स्कॅनिंग करून घ्यावं लागेल आणि नक्की प्रॉब्लेम काय आहे ते वेळीच ओळखावं लागेल. तर प्लेटलेट वाढण्याचं दुसरी कारणं काय असू शकतात, तर ॲनिमिया, ज्यांच्यामध्ये आयर्नची कमतरता आहे अशा लोकांमध्ये देखील प्लेटलेटचं प्रमाण वाढलेलं आढळतं. तसेच काही लोक ज्यांच्यामध्ये स्मोकिंग हॅबिट आहे किंवा एखाद्या प्रकारचं औषध ते कंटिन्युअसली बरेच वर्ष घेत आहेत त्यांना देखील प्लेटलेट वाढलेले असतात असं दिसून येतं. तसंच काही ऑटोइम्युन डिसीज जसं की हायपर हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम, ज्याच्यामध्ये थायरॉक्झिन हार्मोन कमी प्रमाणात निर्माण होत असतं शरीरामध्ये, तर थायरॉइडच्या पेशंटमध्ये देखील कधी प्लेटलेट काउंट हायर साईडला दिसून येतो. अशा अनेक तसंच शरीरामध्ये कुठेही काही इन्फेक्शन असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, शरीरामध्ये कुठेही पस तयार झालेला असेल, ॲब्सेस तयार झालं असेल तर पस असलेल्या गाठीमध्ये गाठीमुळे देखील तुमचा प्लेटलेट काउंट वाढू शकतो आणि त्यालाच थ्रोम्बोसायटोसिस असं देखील म्हटलं जातं. प्लेटलेट काउंट जेव्हा वाढलेला असतो त्या स्थितीला थ्रोम्बोसायटोसिस म्हणतात. आपले जे प्लेटलेट्स असतात ते आपल्या बोन मॅरोमध्ये म्हणजे हाडाच्या आतल्या बाजूला तयार होत असतात आणि जर या बोन मॅरोमध्ये काही डिफेक्ट झाला असेल, बोन मॅरोमध्ये जर काही तिथल्या सेल्समध्ये जर काही बदल झाले असतील, तिथल्या सेल्समध्ये काही ॲबनॉर्मॅलिटी असेल तरी देखील प्लेटलेट काउंट वाढू शकतो. अशी प्लेटलेट काउंट वाढण्याची अनेक कारणं आहेत. त्यामुळे प्लेटलेट काउंट वाढला म्हणजेच कॅन्सर झाला असं कृपया करून समजू नये. प्लेटलेट्सचं आपल्या शरीरात नक्की काय काम आहे, तर प्लेटलेट्सला थ्रोम्बोसाइट असं म्हटलं जातं. या थ्रोम्बोसाइट्स आपल्याला एखाद्या ठिकाणी जर जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागलं तर ते रक्त थांबवण्यासाठी मदत करत असतात. अनयुज्युअल ब्लिडिंगच्या केसेसमध्ये प्लेटलेट्स आपल्याला रक्त थांबवण्यासाठी, रक्तस्राव थांबण्यासाठी मदत करत असतात. त्यामुळे प्लेटलेट्सची संख्या प्रमाणापेक्षा कमी होणं हे देखील आपल्या शरीरासाठी घातक आहे. त्याचप्रमाणे प्लेटलेट्सची संख्या प्रमाणापेक्षा अधिक वाढणं हे देखील आपल्या शरीरासाठी घातक आहे. त्यामुळे आपण महिन्यातून किंवा सहा महिन्यातून एकदा हिमोग्राम ही तपासणी, आपल्या रक्ताची तपासणी करून घेतली पाहिजे आणि हिमोग्राम या तपासणीतून आपल्या शरीराबाबत बऱ्याचशा गोष्टी कळत असतात. प्लेटलेट्सची संख्या कमी किंवा अधिक असेल तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांशी चर्चा करणं, डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अतिशय आवश्यक आहे. अशा प्रकारे तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.